अत्याचाराच्या घटना टाळण्यासाठी शाळांमध्ये समुपदेशन करा, महाराष्ट्र पत्रकार संघाची मागणी. अत्याचारांच्या घटनात वाढ होत असून त्यावर उपाययोजनांचा भाग म्हणून जिल्हा प्रशासनानं प्रत्येक शाळा, त्यातील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचं एकत्रितरित्या समुपदेशन करावं. त्यातून भविष्यात घडणाऱ्या अत्याचाराच्या घटना टाळता येतील. याकडे प्रशासनानं गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. कोलकाता इथं निवासी वैद्यकीय महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. बदलापूर इथं दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील शिये इथल्या परप्रांतीय 10 वर्षीय मुलींवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. अशा अनेक अत्याचारांच्या घटना दिवसेंदिवस होत असलेली वाढ देशवासियांसाठी निश्चितच चिंताजनक आहे. या घटना रोखणं गरजेचं आहे. लेक वाचवा, लेक शिकवा या घोषणेची गांभीर्याने अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. यासाठी सोमवारी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीकडून जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना निवेदन देण्यात आलं. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या स्वराज्यात लेकी सुनांचा सन्मान केला, मात्र आज आपल्या सुराज्याच्या पथावर असताना आपल्याच लेकी सुनांवर अन्याय अत्याचार होत आहेत. जिल्हास्तरावर विविध शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचं समुपदेशन गरजेचं आहे. त्यातून अशा घटना वेळीच रोखण्यास मदत होईल, असं जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा चौगले, सचिव सुरेश पाटील, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे, शहराध्यक्ष प्रमोद वनगुत्ते, दीपाली चव्हाण, सुरेखा शेजाळे, बाळासाहेब कोळेकर, मधु धनवडे, मदन अहिरे, मुरलीधर कांबळे, नाज अत्तार, आकाश कांबळे, निरंजन कामत, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.